शिवसैनिकांनी त्यांची ताकद दाखवून दिली आणि त्यांनी नितेश राणेंना रस्ता बदलायला लावला- भास्कर जाधव. ऑन नितेश राणे विरुद्ध घोषणाबाजी. हे सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजकोट इथं छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला. यावेळी पाहणी करण्यासाठी युवा नेते आदित्य ठाकरे गेले होते. त्यावेळी शिवाजी महाराजांचा पुतळा यांच्यामुळे पडला, यांच्या सरकारमुळे पडला, त्याची लाज बाळगण्याच्या ऐवजी आदित्य ठाकरे यांचा रस्ता रोखून धरला होता. त्यावेळी हे आदित्य ठाकरे यांना दुसऱ्या रस्त्याने जायला सांगा, मात्र आदित्य ठाकरे यांनी रस्ता बदलला नाही. आज शिवसैनिकांनी त्यांची ताकद, जोश व शिवसैनिक काय असतो हे दाखवून दिले आणि नितेश राणे यांना रस्ता बदलायला लावला.
आता मिलिंद तिवारी, विक्रम राठोड यांच्या कार्यकर्त्यांनी, शिवसैनिकांनी घोषणाबाजी केली. नितेश राणे येत होते. कसं बघता तुम्ही?
असं आहे की ते आमचे कोणा एका पदाधिकारीचे कार्यकर्ते नव्हते, ते सगळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते होते. तुमचा प्रश्न आहे की नितेश राणेंचा रस्ता त्यांनी का रोखून धरला? आपल्याला आठवत असेल की काही दिवसापूर्वी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मालवणमध्ये राजकोट इथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि पुढला त्या पुतळ्याची पाहणी करण्याकरता आमचे युवा नेते उद्धव आदित्य साहेब ठाकरे गेले होते. त्यावेळेला याच लोकांनी शिवाजी महाराजांचा पुतळा यांच्यामुळे पडला, यांच्या सरकारमुळे पडला, यांच्या भ्रष्टाचारामुळे पडला, त्याची लाज लज्जा आणि खेद बाळगण्याच्या ऐवजी आदित्य ठाकरेंचा रस्ता ह्यांनी रोखून धरला. आमचे त्यावेळेला शिवसेना नेते खासदार विनायक राऊत होते, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे होते आणि हेच त्यांना सांगत होते की आदित्य ठाकरेंना दुसऱ्या रस्त्याने जायला सांगा. परंतु आदित्य ठाकरेंनी सांगितलं, काय वाटेल झालं तरी मी रस्ता बदलणार नाही. पण आज शिवसैनिकांनी, शिवसैनिकांची ताकद, त्यांचा जोश आणि शिवसैनिक काय असतो, त्यांनी आज नितेश राणेला रस्ता बदलायला लावला, हे मला सांगायचं आहे.
उद्धव साहेब आले.